शेगाव पोलिसांची अनैतिक व्यापारावर धडक कारवाई. शेगाव शहर पोलीस ठा स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे छप्पन अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिवहरी गेस्ट हाऊसमध्ये देहव्यापार सुरू असल्याची माहिती मिळाली. तात्काळ पोलीस पथकाने रेड टाकली असता आरोपी क्रमांक एक विजय हरिभाऊ उमाळे वय अडोतीस, राहणार शेगाव हा गेस्ट हाऊसचा मालक असून, आरोपी क्रमांक दोन श्रीकृष्ण नारायण गवई वय वीस, राहणार बालाजी फैल, शेगाव हा पीडित महिलेकडून देह विक्रीचा व्यवसाय करून घेत असल्याचे आढळले. तर आरोपी क्रमांक तीन अजय साहेबराव शिंदे वय पंचवीस वर्ष, राहणार शिवनी आरमाळा, तालुका देऊळगाव राजा या ठिकाणी ग्राहक म्हणून आढळला आला. सदर कारवाई पीडित महिलेची सुटका करण्यात आली असून, आरोपी विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे छप्पन अंतर्गत कलम तीन चार पाच हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शेगाव शहरचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. शेगाव पोलिसांची ही कारवाई शहरातील अनैतिक व्यापार करणाऱ्यांसाठी मोठा धक्का ठरला आहे. मराठी समाचार.